कोणार्क एक्सप्रेसमध्ये प्रसव वेदना होणाऱ्या महिलेला लोहमार्ग पोलिसांनी दिलासा देत त्या महिलेला सोलापूरच्या खासगी रुग्णालयात दाखल केले.
सुभद्रा कामेश्वर साहू, वय सत्तावीस वर्ष, राहणार भुवनेश्वर, ही तिच्या पतीसह प्रवास करत असताना सदर महिलेस कुर्डवाडी रेल्वे स्टेशनपासूनच प्रसव वेदना तीव्र झाल्यानं गाडीतील ऑन ड्युटी टी सी यांनी रेल्वे पोलिसांना सतर्क करताच तात्काळ स्टेशनवर हजर असलेले रेल्वे पोलीस आणि आर पी एफचे कर्मचारी आणि स्टेशनवरील अश्विनी हॉस्पिटलचे ओ पी डीतील वैद्यकीय अधिकारी यांना सोबत घेऊन रेल्वे गाडी ही सोलापूर स्थानकावर येताच तात्काळ महिलेची तपासणी करून तिला त्रास होत असल्यानं पुढील उपचारासाठी अश्विनी हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आलं. यावेळी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील महिला पोलीस अंमलदार पल्लवी रहागंडाले तसंच वैष्णवी दबडे यांनी मोलाची साथ देऊन सदर महिलेस मायेची ऊब दिली. या मदतीमध्ये सोलापूर रेल्वे स्थानकावर रात्रपाळी ड्युटीस असणारे पोलीस उपनिरीक्षक S N Jadhav, S L Bhajibhakare, R D Pawar, A V Patil, H M Jadhav आदींनी मोलाची साथ दिली.